नमस्कार, मी दीपक पळसुले. ABP माझाच्या जॉब माझा या नोकरीविषयक सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सार्वजनिक त्याचप्रमाणे खाजगी क्षेत्रात विविध ठिकाणी नोकरीच्या संधी कुठे आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. सुरुवात करूया या विशेष कार्यक्रमाला जॉब माझाला. भारतीय तटरक्षक दलामध्ये नाविक GD 02 2025 या बॅच करता भरती होते. यासाठी शैक्षणिक पात्रता 12वी उत्तीर्ण, मॅथ्स आणि फिजिक्स घेऊन. एकूण जागा आहेत 260. याकरता वयाची अट आहे 18 ते 22 वर्ष. ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 25 फेब्रुवारी 2025 आणि अधिकृत वेबसाईट आहे joinindiancoastguard.cdac.in. यातलीच पुढची पोस्ट आहे नाविक DB 02 2025 batch. यासाठी शैक्षणिक पात्रता 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. एकूण जागा आहे 40. वयाची अट आहे 18 ते 22 वर्ष. ऑनलाईन अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 25 फेब्रुवारी 2025 आणि अधिकृत वेबसाईट joinindiancoastguard.cdac.in. यानंतर वळूया पुढे. मुंबई पोर्ट ट्रस्टमध्ये कार्यकारी अभियंता या पदाकरता भरती होते. यासाठी शैक्षणिक पात्रता अभियांत्रिकीमध्ये पदवी किंवा समतुल्य. एकूण रिक्त जागा आहेत 15. वयाची अट आहे 35 वर्षापर्यंत. ऑफलाईन अर्ज करायचा आहे. अर्ज पोहोचण्याची शेवटची तारीख आहे 10 मार्च 2025 आणि अधिकृत वेबसाईट आहे mumbaiport.gov.in. या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला या जागेचे आणि अर्ज पाठवण्याचे अपडेट मिळू शकतील. तर या अशा आहेत नोकरीच्या संधी. आज तुर्तास वेळ झाली इथेच थांबायची. उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी नवीन नोकरीच्या संधी घेऊन. मात्र ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.